चला तर आज आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठीची जी जाहिरात आहे तर त्याच्या संदर्भातलं खूप खूप महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. पंचवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दोन हजार पंचवीसची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून आणि अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे पूर्ण एक महिन्याचा कालावधी जो आहे ते तुम्हाला अर्ज करण्यासाठी देण्यात आलेला आहे. तरी जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी खूप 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 महत्त्वाची अपडेट जी आहे तर ती आलेली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये पंधरा हजार प्लस पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होत आहे. याच्यासाठी परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी चारशे आणि मागास प्रवर्गातून असाल तरी तीनशे पन्नास रुपये परीक्षा शुल्क आकारलं जाणार आहे. याच्यामध्ये जे आहे तर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बॅट्समन, कारागृह शिपाई अशा पदांसाठीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर सर्वसाधारण सूचना ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या आहेत. तर पोलीस शिपाई भरतीसाठी अर्ज करण्यासाठी जे आहे शैक्षणिक पात्रता जे आहे ते बारावी पास लागतं. महिला आणि पुरुष दोन्ही उमेदवारांसाठी जे आहे तर अर्ज करता येतात. याच्यामध्ये जे आहे तर पोलीस शिपाई चालकसाठी तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन जे आहे ते कंपल्शन असतं. त्यानंतर जे आहे तर पोलीस शिपाई कारागृह भरती किंवा पोलीस शिपाई भरती ह्या दोन पदे जे आहेत तर त्याच्यासाठी तुम्हाला बाकी गोष्टी लागत नाहीत. तर जे विद्यार्थी पोलीस शिपाई भरती तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी खूप खूप महत्त्वाचा अपडेट जे आहे तर ते आलेलं आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी आलेला आहे खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता. तर याच्या संदर्भातला पोलीस भरतीचा अभ्यासक्रमासंदर्भातला किंवा त्याच्या संदर्भातले व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. त्याच्यासोबतच पोलीस भरतीचे सविस्तर जाहिराती जे आहेत ते जिल्हानिहाय त्याचे व्हिडिओही मी आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीला व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.